बाजी प्रभू देशपांडे आणि बांदल सैन्यांच्या रणकंदनाने गाजलेली पावनखिंडीची लढाई, पण यात सुद्धा वाद आहेतच. महाराजांचा पाठलाग झालाच नव्हता. पावनखिंडीत लढाई झालीच नाही. बाजीप्रभू इथे लढलेच नाहीत. घोडखिंड वगैरे प्रकारच नाही. हे खरे की खोटे याचे उत्तर आहे खुद्द बाजीप्रभूंच्या मुलाच्या आजवर अंधारातच राहिलेल्या पत्रात. बाजीप्रभूंचा मृत्यू कसा झाला ते सुद्धा यात आहे. सादर आहे त्या थरारक रणकंदनाचा उलगडा. बाजी प्रभू देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली बांदलांच्या तीनशे मावळ्यांनी शिवरायांच्या रक्षणासाठी केलेले रणकंदन आपण पावनखिंडीची लढाई म्हणून ओळखतो. काही वेळा याच लढाईला घोडखिंडीची लढाई देखील म्हटले जाते. हा सुप्रसिद्ध रणसंग्राम दोन वेगवेगळ्या प्रकारे सांगताना तुम्ही काही इतिहास संशोधकांना, लेखकांना ऐकलेच असेल किंवा वाचले सुद्धा असेल. बाजीप्रभूंच्या वीर मृत्यूच्या घटनेची जी दोन परस्पराविरोधी वर्णने सांगितली जातात त्यातील आपल्या सर्वांना माहिती असलेले पहिले वर्णन मी सांगते आणि त्यानंतर दुसरे पूर्णपणे वेगळे वर्णन सांगते. पहिल्या वर्णनानुसार ही घटना अशी घडली. पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून shivray विशाळगडाकडे निघाले. शिवरायांच्या पाठलागावर त्यांना पकडण्यासाठी आलेला सिद्दी मसूदने वाटेतच महाराजांच्या तुकडीला गाठले. यावेळी तीनशे मावळे घेऊन बाजी प्रभू देशपांडे एक खिंड अडवून लढायला उभे ठाकले. महाराजांनी गडावर पोहोचताच तोफेचा आवाज करावे असे बाजींनी सांगितले. यानंतर उरलेले तीनशे मावळे घेऊन shivray विशाळगडाकडे गेले. महाराज गडावर पोहोचेपर्यंत बाजीप्रभू आणि त्यांच्या तीनशे मावळ्यांनी ती खिंड लढवली आणि अखेर त्या लढाईतच विशाळगडावरून झालेले तोफेचे दोन आवाज ऐकल्यानंतर बाजीप्रभू त्या खिंडीत धारातीर्थ पडले. दुसरे वर्णन यापेक्षा अगदीच वेगळे आहे आणि ते असे आहे. महाराज पन्हाळगडावरून निघाले आणि थेट विशाळगडावर पोहोचले. त्यांच्याबरोबर बाजीप्रभू आणि सहाशे बांदल सैनिक होते. पन्हाळगडावरून विशाळगडाला जाईपर्यंत मध्ये काहीच झाले नाही, पाठलागही नाही आणि घोडखिंड वगैरे काही प्रकार घडलाच नाही. अर्थातच तोफेचे आवाज सुद्धा नाही. महाराजांचा पाठलागावर आलेला सिद्दी मसूदने थेट येऊन विशाळगडाला वेढा घातला. शिवरायांनी बाजीप्रभूंना विशाळगडावरून मसूदवर हल्ला करण्यासाठी पाठवले. बाजीप्रभू काही सैन्यासह विशाळगडावरून उतरले. विशाळगडाच्या पायथ्याशी लढाई झाली. यावेळी मसूद पराभूत झाला, पण बाजीप्रभू वीरगती पावले. हे जिथे घडले तिथे अगदी छोटीशी खिंड आहे आणि ती विशाळगडाच्या पायथ्यालाच आहे असे दुसरे वर्णन. या दोन्ही वर्णनांमध्ये बाजीप्रभू, बांदलांचे सैन्य, सिद्दी मसूद यांच्या विरुद्ध लढाई आणि बाजीप्रभूंचे वीरमरण या बाबी समान आहेत, पण बाकी तपशील मात्र भलताच मोठा फरक आहे.
त्या फरकामुळे मसूद शिवरायांना विशाळगडावर पोहोचण्यापूर्वी वाटेतच गाठले, बाजीप्रभूंची लढाई या वाटेवरील एका खिंडीत झाली आणि बाजीप्रभूंच्या पराक्रमामुळे shivray विशाळगडावर सुखरूप पोहोचले, या तीनही बाबींच्या मध्ये आपल्या मनात भलताच गोंधळ निर्माण होतो आणि मग कोणते वर्णन खरे आणि कोणते वर्णन खोटे हेच आपल्याला कळ कळेनासे होते. मग अशा वेळी काय करायचे, तर कोणत्याही इतिहासप्रेमी व्यक्तीने मूळ पुरावे काय आहेत ते सर्व जाणून घेऊन त्यामधून नक्की काय निष्कर्ष निघतो ते स्वतः ठरवले पाहिजे. पण असे करण्यामधली मुख्य अडचण म्हणजे कोणत्याही ऐतिहासिक घटनेबद्दल मूळ पुरावे काय आहेत हे कशात म्हणजे कोणत्या कागदपत्रात आहेत आणि त्यात नेमके काय लिहिलेले आहे हेच सर्वसामान्य इतिहासप्रेमींना बहुतेक वेळा माहीतच नसते. तर हे सर्व मूळ पुरावे प्रत्यक्ष दाखवून त्यातील वर्णने शब्दांच्या अर्थासकट सांगून सर्व पुराव्यांचा योग्य मेळ घालून एखादी ऐतिहासिक घटना वर्णन केली तरच सर्व प्रकार लक्षात येतो. आणि ही जबाबदारी कुणाची असते, तर जो कोणी इतिहासावर लिहितो बोलतो त्याची असते. महाराज पन्हाळ्यावरून निघाल्यानंतर विशाळगडाच्या परिसरात आल्यावर एकूण किती लढाया झाल्या आणि बाजीप्रभू त्यातील नेमक्या कुठल्या लढाईत लढले हा यातील कळीचा मुद्दा आहे. पण तो कळण्यासाठी आधी आपल्या सर्व मूळ पुराव्यांमधील वर्णने जाणून घेऊन त्या सर्वांचा मेळ घालावा लागतो आणि मग त्यातून पाठलाग, घोडखिंड, खिंडीतील लढाई, विशाळगडच्या पायथ्याशी लढाई, बाजीप्रभूंचा वीर मृत्यू या सर्वांच्या बद्दल नेमका निष्कर्ष काढता येतो. सुरुवात आपण मूळ पुराव्यापासून करूया. यामध्ये बांदल तकरीर म्हणजे बांदलांची हकीकत, जेधे करीना, जेधे शकावली, शिवभारत हा ग्रंथ, एक्क्याण्णव कलमी बखर इत्यादींच्या मधील वर्णने आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे खुद्द बाजीप्रभूंच्या पुत्राचे एक पत्र आपण पाहणार आहोत. याच पत्रामध्ये बाजीप्रभूंचा मृत्यू केव्हा आणि कुठे झाला याचा थेट उल्लेख आहे. शिवचरित्रामधील सर्वात महत्त्वाच्या बखरी म्हणजे सभासद बखर आणि एक्क्याण्णव कलमी बखर, कारण या बखरी खुद्द शिवरायांच्या पदरी अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या आहेत. इतर बखरी शिवरायांच्या मृत्यूनंतर बऱ्याच काळांनी म्हणजे पन्नास, पंच्याहत्तर, सव्वाशे वर्षांनी लिहिलेल्या आहेत. सभासद बखरीमध्ये शिवरायांनी पन्हाळा गड घेतला. राजे गडावर असताना सिद्दी जोहरने पन्हाळा गडाला वेढा घातला. गडावरचे साहित्य संपुष्टात येताच राजाने गड जोहरला दिला आणि ते गडावरून निघून आले, इतकेच वर्णन आहे. यामध्ये महाराजांची पन्हाळा गडावरच्या वेढ्यातून सुटका नाही, पाठलाग नाही, खिंडीतील लढाई नाही, विशाळगड नाही, बाजीप्रभू नाहीत आणि बांदलांचे सैन्य पण यामध्ये नाहीत. एक्क्याण्णव कलमी बखरमध्ये shivray panhala गडावरून निघाल्यानंतर vishalgad तीन कोस दूर असताना आदिलशाही सैन्याने खिंडीजवळ महाराजांना गाठले. बाजीप्रभू निम्मे मावळे घेऊन ती खिंड लढवायला थांबले आणि महाराज विशाळगडाकडे निघाले. महाराजांनी गडावर पोहोचताच तोफेचे आवाज करावेत असे बाजींनी सांगितले. पण त्या खिंडीमध्ये झालेल्या लढाईत विशाळगडावरून झालेल्या दोन तोफेच्या आवाजानंतर बाजीप्रभू वीरमृत्यू पावले. त्यानंतर आदिलशाही सैन्य विशाळगडाखाली आले आणि काही काळ थांबून पन्हाळगडावर परत गेले. आता यापेक्षा जास्त महत्त्वाचे पुरावे पाहूयात. जेधे करीना आपल्याला सांगते, राजश्री स्वामी किल्ले panhala या स्थाने पन्हाळ्यास सिद्दी जौहर येऊन वेढा घातला. राजश्री स्वामी किल्ल्यावरून उतरून खिलनियस म्हणजे विशाळगडाकडे येऊ लागले, तेव्हा सिद्दी जौहर पाठीवरी आला. ते समयी बांदलांचा जमाव आणि bajiprabhudeshpande गजापूरचे घाटी ठेवून राजेश्री खिलनियास गेले. बाजीप्रभू यांना व लोकांनी युद्धाचे शर्त केली. बाजीप्रभू काही लोक पडिले. गनिम चढो दिला नाही. सिद्दी जौहर माघार गेला. थोडक्यात panhala ते विशाळगडाच्या वाटेवर गजापूरच्या घाटीत म्हणजे डोंगरावरती ती अडचणीच्या भागी म्हणजेच खिंडीत झालेल्या लढाईत बाजीप्रभू धारातीर्थ पडले. त्यावेळी महाराज विशाळगडाकडे गेले होते, म्हणजे बाजीप्रभू वाटेतच लढले, ते विशाळगडावर गेलेलेच नाही नव्हते. जेधे शकावली पन्हाळिया वरून राजेश्री स्वामी खेलनियास गेले, ते समयी सिद्दी जौहर याची फौज पाठीवरी आली. युद्धाची दाटीभोवत झाली तेव्हा बादलाच्या लोकांनी युद्धाची शर्त केली. लोक खस्त झाले. बाजीप्रभू देशकुलकर्णी ठार झाला. यामध्ये महाराज पन्हाळगडावरून विशाळगडाकडे गेले त्यावेळी पाठलागावर आलेल्या सैन्याशी युद्ध झाले असे वर्णन आहे. विशाळगडावरून बाजीप्रभू उतरून खाली आले आणि लढले असा मजकूर यात नाही. आपण पाहिलेल्या या तिन्ही पुराव्यांमध्ये बाजीप्रभू विशाळगडाच्या वाटेवरील एका खिंडीमध्ये लढले आणि धारातीर्थी पडले, तर महाराज या खिंडीपासून पुढे विशाळगडाकडे गेले होते असे वर्णन आहे. आता दोन वेगळी वर्णने पाहूयात. बांदल घराण्याची तकरीर आपल्याला सांगते. रायाजी नाईक बांदल, बाजीप्रभू आणि काही लोकांना शिवरायांनी विशाळगडावर नामजात म्हणजे नियुक्त केले होते. पन्हाळगडावरून महाराज विशाळगडावर आले तेव्हा सिद्दी जोहरची फौज मागोमाग आली. त्यावेळी महाराजांनी रायाजी नायकांना फर्मावला की तुम्ही सरनोबत आणि लोक म्हणजेच तुमचे सैन्य घेऊन युद्धात जाणे. यामध्ये बाजीप्रभूंनी महाराजांना विनंती करून रायाजींना विशाळगडावरच ठेवले. त्यानंतर बाजीप्रभू सैन्य घेऊन विशाळगडावरून खाली उतरले. गनिम मारुनी काढिला आणि त्या समयी बाजीप्रभू व लोक साहिब कामावरी पडिले, म्हणजे वीरगती पावले. या वर्णनामध्ये पाठलाग, वाटेवरची खिंड, तिथली लढाई काहीच नाही. बाजीप्रभू विशाळगडावरच होते. लढाई विशाळगडाच्या खाली झाली आणि त्यातच बाजीप्रभू धारातीर्थी पडले, असा याचा थोडक्यात सारांश आहे. आता शिवभारत या शिवरायांच्या पदरचे कवी परमानंद यांनी लिहिलेल्या ग्रंथातील वर्णन पाहूया. shivray सहाशे पायदळ सैनिकाच्या सह पन्हाळ्यावरून निसटले. सात प्रहरात पाच योजने म्हणजे एकवीस तासात चाळीस मैल अंतर कापून ते विशाळगडावर पोहोचले. सिद्दी जोहरने पाठलागावर पाठवलेला siddimasud विशाळगडापाशी सैन्य घेऊन आला. महाराज विशाळगडावर जात असताना गडाला आधीपासूनच वेढा घालून बसलेल्या जसवंतराव दळवी आणि सूर्याजीराव या आदिलशाही सरपंचाच्या सोबत असलेले शत्रू सैन्याशी लढाई करून त्यांना पराभूत करून महाराज गडावर गेले होते. मसूद हा विशाळगडापाशी आल्यानंतर दळवी आणि सुर्वे यांच्या सैन्यासह म्हणजे त्या सर्व सैन्यांनी मिळून विशाळगडाला पुन्हा वेढा घातला. शिवरायांनी गडावरून पाठवलेल्या सैन्याने वेढा घातल्यांच्यावर हल्ला केला आणि आदिलशाही सैनिकाचा सटकून पराभव केला. मसूद पुन्हा पन्हाळगडाकडे गेला आणि जोहरच्या छावणीत दाखल झाला. या शिवभारत ग्रंथात सुद्धा विशाळगडाच्या वाटेवरील पाठलाग, त्या वाटेवरील खिंड आणि तिथली लढाई नाही. तसेच बाजीप्रभूंचे आणि शिवरायांचे नाव सुद्धा यामध्ये नाही. पण दोन लढाया आहेत. एक महाराजांनी गड चढताना दळवी आणि सुर्वे सुर्वेच्या सैन्याला पराभूत केलेली लढाई आणि दुसरी नंतर शिवसैन्यांनी गडावरून उतरून मसूद, दळवी आणि सुर्वेंच्यावर हल्ला केलेली विजयी लढाई. आता हे सर्व पुरावे जाणून घेतल्यानंतर एक्क्याण्णव कलमी बखर जेधे करीना जेधे शकावली हे खरे मानायचे की बांदल तकरीर खरी मानायचे का शिवभारत खरे मानायचे, हा अवघड प्रश्न आपल्याला पडतो, कारण तीनही वर्णने वेगवेगळी आहेत. इथे आपल्याला मदतीला येते बाजी प्रभूंच्या पुत्राचे पत्र. आजवर कुणीही या पत्रातील मजकुराकडे लक्ष दिलेले नाही.
कैलासवासी वा सी बेंद्रे यांनी संपादित केलेल्या महाराष्ट्र इतिहासाची साधने भाग दोन मध्ये शिवरायांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बाजीप्रभूंच्या पुत्राला दिलेली तीन इनामी पत्रे व आज्ञापत्रे छापलेली आहेत. ती अत्यंत महत्त्वाची आहेत. आपण पाहू. या तीन पत्रांच्या बरोबरच बाजीप्रभूंच्या पुत्राचे एक पत्र सुद्धा यामध्ये छापलेले आहे. हे पत्र औरंगजेब तुळापूरला असतानाचे म्हणजे सोळाशे एकोणनव्वद सालचे आहे. यामध्ये महत्त्वाचा मजकूर असा: आपले बाप बाजीप्रभू यांनी राजेश्री स्वामीपाशी म्हणजे शिवरायांच्या पदरी असताना कित्येक स्वामी कार्य केले. त्यास पन्हाळाहून विशाळगडास येता म्हणजे येत असताना गजापुरी युद्ध झाले. तेथे साहेब कामावरी आपले बाप बाजीप्रभू पडिले म्हणजे मरण पावले. हा पुरावा माझ्या मते फार महत्त्वाचा आहे, कारण खुद्द बाजीप्रभूंचे पुत्रच त्यांच्या वडिलांचा मृत्यू कुठे आणि कसा झाला ते सांगत आहेत. हे पत्रच आपल्याला सांगतंय की panhala ते विशाळगडाच्या वाटेवर विशाळगडाच्या अलीकडे असलेल्या गजापूर गावाच्या परिसरात युद्ध झाले आणि त्याच युद्धात बाजीप्रभू धारातीर्थी पडले. हा पुरावा महत्त्वाचा असला तरी सुद्धा आपण पाहिलेल्या सर्वच पुराव्यांचा योग्य तो मेळ घातला नाही तर अनेक प्रश्न बिनउत्तरच राहतील. खरे तर एखाद्या महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनेबद्दल एकच पुरावा खरा मानून इतर मूळ पुराव्यांकडे दुर्लक्ष करून इतिहास सांगणाऱ्यांनी, लिहिणाऱ्यांनी ती घटना लिहिली किंवा सांगितली तर इतिहासप्रेमी नक्की घोटाळ्यात पडतात आणि वाद निर्माण होतात. त्यापेक्षा धक्कादायक बाब म्हणजे त्या घटनेबद्दलचं म्हणजे ती घटना घडली होती का नव्हती याबद्दलच शंका घेतल्या जातात. अशा वेळी तर्कांचा वापर करून बाजीप्रभूचा आणि बांदल सैन्यांचा पराक्रम आणि वीर मृत्यू या सत्याला धक्का लागू न देता याचे स्पष्टीकरण करणे हा मार्ग योग्य आहे. आता सर्व पुराव्यांच्या मधून समोर येणारा निष्कर्ष हा आहे. महाराज विशाळगडाकडे जात असताना आणि गडावर पोहोचल्यानंतर एकूण तीन लढाया झाल्या. पहिली विशाळगडाच्या अलीकडे गजापूरच्या परिसरात एका खिंडीत झाली. दुसरी लढाई महाराज विशाळगडाचा आदिलशाही वेढा फोडून गडावर गेले त्यावेळी झाली आणि तिसरी लढाई हा वेढा उधळून लावण्यासाठी महाराजांनी विशाळगडावरून सैन्य पाठवले तेव्हा झाली. यातील शेवटच्या दोन लढाया विशाळगडाच्या पायथ्याशीच झाल्या. या शेवटच्या दोन लढायांचे वर्णन शिवभारत ग्रंथात दिलेले आहे. गजापूरच्या खिंडीतील लढाई लिहिलेली नाही, त्यामुळेच बाजीप्रभू आणि बांदल सैन्य युद्ध शिवभारतात नाही. या शिवभारत ग्रंथात शिवचरित्रातील इतर अनेक महत्त्वाच्या व्यक्ती आणि घटना यांचा सुद्धा उल्लेख नाही. त्यामुळे यामध्ये बाजीप्रभू नाहीत ही फार आश्चर्याची बाब म्हणता येत नाही. जेधे करीना, जेधे शकावली आणि एक्क्याण्णव कलमी बखरीत पहिल्या लढाईची म्हणजे गजापूरच्या खिंडीतील लढाईत बाजीप्रभू धारातीर्थी पडले त्याचे वर्णन आहे. बांदल तकरीर सांगते बाजीप्रभू विशाळगडावरून खाली उतरले त्यावेळी झालेल्या लढाईत वीरगती पावले. पण बाजीप्रभूंचे पुत्र म्हणतात विशाळगडाकडे जात असताना गजापूरजवळ झालेल्या लढाईत बाजीप्रभू वीरमृत्यू पावले. या दोन्हीपैकी दुसरा म्हणजे गजापूरच्या लढाईतच बाजीप्रभू धारातीर्थी पडले हा पुरावा मान्य केला तरच त्या ऐतिहासिक घटनेचे कोडे सुटते आणि त्यासाठी मदत करणारे बाजीप्रभूंच्या पुत्राचे पत्र नक्कीच महत्त्वाचे आहे. तसेच आपण पाहिलेले सहा पुराव्यांपैकी चार पुरावे ही लढाई विशाळगडाच्या वाटेवरती गजापूरच्या परिसरातील खिंडीमध्ये झाली हेच सांगत आहेत आणि ती लढाई पाठलागावर आलेल्या आदिलशाही सैन्याला थोपवून धरून महाराज विशाळगडावर सुखरूप पोचावेत म्हणूनच झाली. आता मान्यवर इतिहास संशोधक लेखक यावर काय म्हणतात ते बघू. फक्त तुम्हाला माहीत असावे म्हणून सांगते. कैलासवासी रियासतकार सरदेसाई, कैलासवासी बी व्ही काळे, कैलासवासी बाबासाहेब पुरंदरे, कैलासवासी सेतू माधवराव पगडी, डॉक्टर जयसिंगराव पवार आणि श्री विजयराव देशमुख यांच्या पुस्तकामध्ये गजापूरच्या खिंडीत बाजीप्रभू पाठलाग थोपविताना मृत्यू वीरमृत्यू पावले असेच सांगतात. कैलासवासी वा सी बेंद्रे आणि श्री ग भा मेहेंदळे पाठलाग अडवताना बाजीप्रभू पडले तसेच शिवभारतातील वर्णन हे दोन्ही सांगतात. या सर्व मान्यवर संशोधकांनी बांदल तकरीर मधील बाजीप्रभू विशाळगडावर होते, लढाई विशाळगडाच्या पायथ्याशी झाली आणि बाजीप्रभू तिथेच धारातीर्थी पडले ही माहिती म्हणजेच हा संदर्भ वापरलेला नाही, त्या घटनेच्या वर्णनासाठी विचारात घेतलेला नाही, म्हणजेच या बाबतीत बांदल तकरीरीला महत्त्व दिलेले नाही. कैलासवासी निनाद बेडेकर बांदल तकरीर आणि शिवभारताच्या आधारावर panhala ते vishalgad या मार्गावर कुठेच पाठलाग झाला नाही, घोडखिंडीची लढाई वगैरे प्रकारच घडला नाही, बाजीप्रभू विशाळगडावरून उतरून आले आणि विशाळगडाच्या पायथ्याशी झालेल्या लढाईत वीरमृत्यू पावले असे व्याख्यानात सांगतात. आणि त्यांच्या छत्रपती शिवाजी या पुस्तकात महाराजांनी विशाळगडावरून बांदलांचा जमाव खाली उतरवला, बाजीप्रभूंच्या नेतृत्वाखाली बांदलांचे लोक गजापूर आणि पांढरपाणी येथे जाऊन दबा धरून बसले, या मोक्याच्या जागी लढताना बाजीप्रभू धारातीर्थ पडले, त्यानंतर मराठे सैनिक तिथून निघाले असे वर्णन करतात. या दोन्ही वर्णनात फरक आहे आणि तो तुमच्या लक्षात सहजच आले असेल. तसेच बेडेकरांनी जेधे शकावली, जेधे करीना, एक्क्याण्णव कलमी बखर आणि बाजीप्रभूंच्या पुत्राचे पत्र हे सर्व पुरावे दुर्लक्षित केले आहे. म्हणजेच त्यांचे महत्त्वच बेडेकरांना मान्य नाही. आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या लढाईचे नेमके स्थान कोणते याविषयी एक सांगण्यासारखी बाब म्हणजे पांढरपाणी, घोडखिंड आणि पावनखिंड हे तीनही शब्द आपण पाहिलेल्या मूळ पुराव्यामध्ये कुठेच नाहीत. यातला पावनखिंड हा शब्द आधुनिक काळामध्ये योजला गेला आहे. तो शब्द बाजीप्रभू आणि बांदल सैन्याच्या रक्ताच्या अभिषेकाने ते स्थान, ती खिंड पवित्र झाली, पावन झाली अशा अर्थाने आधुनिक काळात लावला गेला आहे. घोडखिंड हा तिथल्या परिसरात स्थानिकरित्या प्रचलित असलेला शब्द इतिहास लेखकांनी कागदपत्रात नसताना सुद्धा त्यांच्या वर्णनात त्या खिंडीसाठी वापरलेला आहे. पांढरपाणीचा उल्लेख सतराशे वीस सालानंतर लिहिलेल्या शिवदिग्विजय नावाच्या बखरीत आहे. मलकापूर ते विशाळगड या वाटेवरील पांढऱ्या पाण्यापाशी सिद्दी मसूदने महाराजांच्या तुकडीला गाठले. बाजीप्रभू मसूदला रोखायला तिथे थांबला. इथूनच महाराज विशाळगडाकडे निघाले आणि तिथे एक खिंडीत बाजीप्रभूंनी झुंज दिली आणि ते वीरगती पावले असे वर्णन शिवदिग्विजय बखरीत आहे. थोडक्यात पांढरपाणी ते विशाळगड या पट्ट्यातील एक खिंडीत ही लढाई झाली हे इथे स्पष्ट होते. ही लढाई नेमकी कुठे झाली याचा उल्लेख फक्त एक्क्याण्णव कलमी बखरीतच आहे. या बखरीच्या तीन वेगवेगळ्या प्रतींच्या मध्ये हे अंतर तीन कोस आणि चार कोस असे वेगवेगळे दिलेले आहे. एक कोस म्हणजे दोन मैल म्हणजे साधारणपणे सव्वा तीन किलोमीटर अंतर असते. विशाळगडापासून गजापूर गाव अडीच किलोमीटर अंतरावर म्हणजे एक कोसापेक्षा थोड्या कमी अंतरावर आहे. सध्या आपण हे पावनखिंड स्मारक पाहतो ते विशाळगडापासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि पांढरपाणी हे स्थान विशाळगडापासून अठरा किमी अंतरावर आहे. हे अंतर सध्याच्या डांबरी रस्त्याचे आहे. आपण शिवकालीन वाटांच्या हिशोबाने म्हणजे शॉर्टकटने यातून दोन किलोमीटर अंतर नक्कीच कमी करू शकतो. म्हणजे विशाळगडापासून पावके पावनखिंड स्मारक तेरा किलोमीटर तर पांढरे पाणी सोळा किलोमीटर अंतरावर. आपण जर एक्क्याण्णव कलमी बखरीतील चार कोस हे अंतर मान्य केले तर हे अंतर आठ मैल अर्थात बारा पॉईंट आठ किलोमीटर म्हणजेच जवळपास तेरा किलोमीटरवरती. याचा अर्थ असा की सध्याचे पावनखिंड स्मारक या गणितामध्ये बसते. अर्थातच ह्या स्मारकाचे स्थान आधुनिक काळात साधारणतः पन्नास एक वर्षापूर्वी त्यावेळच्या इतिहास संशोधकांनी त्या जागेवरील लांबवर पसरत गेलेल्या खोल अशा नैसर्गिक घडीमुळे आणि या जागेच्या सुरुवातीलाच असलेल्या एका ओढ्याच्या प्रवाहाने तुटलेला साधारण वीस बावीस फूट उंचीच्या कड्यामुळे ठरवलेले आहे. बाजीप्रभू आणि त्यांच्यासोबतचे मावळे नेमके इथेच धारातीर्थी पडले होते की नाही हे ठाम पुराव्याअभावी सांगता येणे शक्य नाही. पण अशी आणि इतक्या अडचणीची जागा गजापूरपर्यंत अधेमध्ये वाटेवरती कुठेही नाही. तेव्हा जोपर्यंत बाजीप्रभूंच्या वीरमृत्यूच्या नेमक्या आणि अचूक स्थळाबद्दल, स्थानाबद्दल आणखी एखादा ठाम आणि अस्सल पुरावा उपलब्ध होत नाही, तोपर्यंत आपण सध्याचे पावनखिंड स्मारक हेच आपल्याला त्या वीराच्या शौर्याला आणि वीरमृत्यूला वंदन करण्याचे एकमेव ठिकाण आहे, हे मान्य करायला कुणाचीच हरकत नसावी. तर मित्रांनो, बाजीप्रभू आणि बांदल वीरांचे स्वामिनिष्ठ आणि लढाऊ प्राणार्पण आणि त्या युद्धाचे, त्या खिंडीचे स्थान याबद्दलची ही सविस्तर पुराव्यासकटची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर कळतील. जय shivray.